नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी ही समोर आली आहे. खरे तर सध्या देशात एका गोष्टीची विशेष चर्चा सुरू आहे, ती गोष्ट म्हणजे आठवा वेतन आयोग. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आणि त्यानंतर आठव्या वेतन आयोगाच्या चर्चांनी खरं अर्थाने जोर पकडला. आठव्या वेतन आयोगाबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. मात्र अशाच सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी गुड न्यूज ही समोर आली आहे. ती म्हणजे सातव्या वेतन आयोगाच्या काही कर्मचाऱ्यांना आता एका वर्षात महागाई भत्ता वाढीप्रमाणे दोनदा ड्रेस भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी याबाबत केंद्रातील वित्त विभागाच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. खरे तर यासाठी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तब्बल सात वर्षापासून पाठपुरावा सुरू होता आणि अखेरकार आता हा
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.